अहमदनगर शहरातील मुकुंदनगर भागातील शांतीधाम या मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून महानगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष होत आहे आणि तेथील नागरिक त्रस्त झाले आहेत. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर भागातील शांतीधाम मंदिर या परिसरात सर्वत्र कचऱ्याचे ढिगार पसरले. अनेक वेळा इथल्या नागरिकांनी तक्रार देऊनही महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केले. स्थानिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिका याची दखल घेत नाहीये. प्रतिनिधी Aniket Yadav, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.